हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? अं, आता आलोय घरी, कार्यक्रमाला गेलो होतो. दोन तीन दिवस बाहेरच मुक्काम होता.
हाय.
हाय दादा, एवढ्यात आलोय ज्येष्ठ.
हाय.
ओके ठेव दादा हो.
आणि
फ्रीज मध्ये
खायला यशला दर्शनला आणले.
फ्रीजमध्ये
काय ग ती?
स्लाइम.
आईस्क्रीम.
कोण आहे ना कोण?
अरे ती पिशवी राहू दे, कागद टाकायला आम्हाला आणि त्याच्यात टाक.
आणि ती स्लाय कसलं स्लाईम कुठं आहे ती रे? हे का हे स्लाईना काय रे स्लाईम आणलंय बघा
स्लाइम.
फ्रीजमध्ये ठेवून
गणू ना. आणि हे मला वाटलं प्यायचंच खायचंच आहे लेकरांचं.
खायचंय का आता तुला?
मी म्हणलं असलं कसलं रे, माझा गैरसमज झाला. त्याला समजावाय निघलो मी. का या डबीत
प्लास्टिक असतं, खायचं नसतं तर
हां, आणि ते वाळलं होतं आणि ते कडकड लागायला लागलं. आणि मी त्यालाच म्हणतोय हे बघ कसं कडक झाले, काय आहे लबर आहे का नाही? तर म्हणलं हां लबर आहे. तर मग हे खाल्ल्यावर पोटात काय होईल? मग मला कळलं खायचं नाही ते. <laughs> त्याला मला वाटलं खायचंच आहे इतक्या वेळ म्हणतोय मी. नको मला नाही गार खात मी. का खावा नको.
हा बरं बरं, एक एक म्हणजे जरा बरं वाटतं, तसं सोडून नाही का वाटत.
आईस्क्रीम खायला या, उन्हाळा लागलाय, थंड खात जावा आणि थंड राहत जावा.
इरगाळेल खा पटकन.
उन्हाची उष्णता घेऊन जास्त रागाला येतो मग.
गंधादाव दोन्ही बी
हो.
या आईस्क्रीम खायला.
ठेवली त्याच्यात.
अरे दादा इकडे की, मला काय वाटलं माहिती आहे का? मला वाटलं ती स्लाईम जो ती चांगली ना ती
हम्म गणू ह्याच्यात टाक कागद.
बाहेर
ती मला वाटलं खायचंच आहे.
गंधादाने पहिलं बी पर्पल आणलं होतं, दर्शनचं तर पाणीच झालं.
हा मला वाटलं खायचंच आहे म्हणून मी.
ती उन्हात ठेवल्यानंतर ते तसंच होतं.
उन्हात नाही, हे तर सावलीत ठेवलं होतं की इथं.
खिडकीचं ऊन पडतं ना तिथं.
काय चाललंय पूजा?
काय नाही बसले.
होय, कसं काय
कसं आहे?
डोकं डोकंच राहीना माझं.
वाटलं कसं काय नाही? डोकं दुखतंय?
हा.
बरं आता आपण तेल लावून देऊया डोक्याला.
तीन दिवस झालं म्हणता राहू द्या.
नाही आता लावणारच नाही, आता झोपणारच नाही तुला लावल्याशिवाय.
आणू का नवरत?
ते साधं
नवरता नाही बाबा मला कुठं साधंच आहे.
बायकोचं डोकं दुखतंय. हा
हेच दुखतं एवढं माझं
कशाचं टेन्शन बिन्शन घेतलंय काय?
काय घेते ते टेन्शन काय.
काय टेन्शन दिलंय ग?
असतं काहीतरी.
हा
हम्म
असतं काहीतरी, असतं काहीतरी.
काय टेन्शन दिलंय ग?
नाही दोन तीन दिवस झालं दुखतंय.
होय
सर्दी झाली तर डोकं दुखायला लागलं.
हा मग तो तुझा प्रॉब्लेम आहे ना सेंबडाचा.
कशाचा सर्दीचा? हा हा सर्दी म्हणजे काय लगेच शिंबूडच म्हणायचं.
हा तर मंडळी बघा पूजाला झालेली आहे सर्दी, तरी पण बिचारी गॅरे गॅर खाते.
गेर गेर नाही, आईस्क्रीम.
कुठपर्यंत जीव तर मारावा सर्दीमुळे.
हा
गेर गेर नाही, आईस्क्रीम म्हणायचं.
आता नाही सर्दी, मध्ये झाली होती का नाही सर्दी, तेव्हापासून जे डोकं दुखायला लागले ते
आईस्क्रीम आहे का?
तू खा की.
चालूच आहे. आता काय सर्दी बिर्दी नाही.
सवय झाली काय त्या डोक्याला?
हम्म
फ्रीज थंड करून ठेवले मी आता.
हम्म पोरगं झोपलंय.
हा तर मंडळी काय चाललंय बाकी सगळ्यांचं कसं आहे? उन्हाळा चालू झालाय, एकदम कडक कडक असं ऊन पडतं या. आज तर दहालाच पोळत होतं पाय, भरपूर असं ऊन चालू झालेलं आहे.
हम्म
नको हं.
होय, पोहायला जायचं.
हम्म पवायला जायचं.
झोपा आता एसी लावून.
बोला तुमची तुम्ही, मला खाऊ द्या आईस्क्रीम.
अ पप्पा पप्पा एसी
आ, बघा लाज ती बायको. हा
मग कुठपर्यंत असं नाजूक कोण खावं आपलं खाऊन पटकन.
लावून काय आहे तवा? एसीच लावा येणार.
का बरं लावाय ना?
वास यायला लागले ना दळल्याने.
कशाचा?
महागाडचा येतो काहीतरी जाळ.
पप्पा हे कशाला लावलं बर तुम्ही?
हां का रे?
काय नीट नीटका ना भेट फिटक
असं खाल्लंय.
अरे त्यांना जोडायचं राहिलंय त्यांच्याकडनं.
काय राहिलंय?
हे का मंडळी, आपल्याला इन्व्हर्टर आणलाय.
ते चॉकलेट फ्लेवर असतं ते वेगळंच वाटतं.
लाईट जाते उन्हाळ्यात सारखी, उन्हाळ्यात सारख्या लाईटी जाते त्या, म्हणून इन्व्हर्टर बसवलाय. आणि ती एसच्या ही होता ना तिथला बोर्ड टी व्हीचा, ती बोर्ड काढलाय तिथला, आणि त्याच्यामुळं दादाचं सनिताप व्हायला लागलाय दादाला की काय नाही नीट नीटकं नाही, चिट चिटकं नाही म्हणतोय दादा, आहे का नाही?
हम्म, नीट बी नाही.
ती राहिलाय जोडायचा, येणार आहे ती फिटर ते दिवशी आली त्यांना, म्हणजे व्यवस्थित कनेक्शन देता आलं नाही, म्हणजे लक्षात आलं नाही त्यांच्या, तर आज येऊन जोडून देतो म्हणले ते.
काय राहिलं? कवा यायची मग?
अरे दादा तुझी तयारी केली की उन्हाळ्याची लाईट गेली तर तुला गरम होतं ना तुला सारखं, लाईट जाणार नाही, टी व्ही बंद पडणार नाही सुट्या लागल्यावर तुमची, म्हणून केलंय ती.
हम्म, काय बी म्हणता.
हां काय बे म्हणजे कुठंच होती.
ते तुम्हाला फोन लावून म्हणला होता की ते बाबा दोन लागते तर बोर्ड.
हां काय नाही बी, एकच म्हणलं होतं.
ह्याच्यावर पण टीव्ही लावा येते.
येते की लावाय, तुम्ही लावलीच नाही, तुम्ही लावलीच नाही.
जोडलं
जाऊ दे म्हणलं जरा.
पण त्या बोर्डर ह्या बोस्टर जोडायचा म्हणलं का की ह्याला बोर्डच लागतो दुसरा, ह्याच्यावरच नाही घेतलं पुसून.
ना
होय
हम्म.
कशाला घेतोय तेव्हा आम्ही?
चला, डोकं दुखतंय बायको पण म्हणायचं आले आले हे पुसलं नाही का आणि ती पुसलं नाही का, असलं होऊन भांडण आहे का ना?
डोकं मला सुसू देणार काय काय.
हां
खावा की.
नको खावा. मंडळी, येणाऱ्या उन्हाळ्याच्या सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. काळजी घ्या, थंड खावा, थंड राहा, नवऱ्याला ताप देऊ नका, आयाबायांना सांगणार आहे माझं, टेन्शन देऊ नका. हा चालतंय का?
होय.
बघू मुखवटा. हां बाय.
बाय.